नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येतो आहे. रेग्युलर बेसिसवर जेव्हा मी केळीचे प्लॉट व्हिजिट्स करत असतो तेव्हा त्या मातीकडे जर सध्या आता जर पाहिलं तर प्रत्येक प्लॉटमध्ये ही कंडिशन दिसून येते. आता ही कंडिशन तुम्ही बघताय की मातीच्या वरची जी लेअर आहे ती व्हाईट कलरची एक लेअर आता इथं सध्या तयार होते सगळीकडंच. म्हणजे जिथे जिथे केळीचे प्लॉट्स आहेत किंवा जिथं जिथं मोस्टली केमिकल फर्टिगेशन हे रेग्युलर बेसिसवर होतं. ओके, हा ही कंडिशन एक तयार होते. ह्याला saline soil म्हटलं जातं किंवा अल्कली सॉईलसुद्धा म्हटलं जातं. म्हणजे सालिनायझेशनची एक प्रोसेस होते. सालिनायझेशन म्हणजे काय, आपली जेवढी खतं आहेत ती मोस्टली सल्फेट बेस आहेत, क्लोराईड बेस आहेत. त्यामुळे accumulation of sulphate and chlorides of calcium and magnesium, म्हणजे मॅग्नेशियम आणि कॅल्शियम असतील किंवा आपले एमोम्युरेट ऑफ पोटॅश असतील, ह्याच्यात ही क्लोराईड आणि ह्यांच्यातला जो सल्फेट आहे ह्यांचं एकत्रितकरण जेव्हा होतं, एकत्रित येतात तेव्हा ह्याला एक saline soil किंवा अल्कली सॉईल असं म्हणलं जातं. आता ही व्हाईट लेअर जी तयार झालेली आहे शेतकरी मित्रांनो, ही कशी होते आणि जेव्हा बाष्पीभवनाचा जो वेग वाढतो म्हणजे इव्हॅपोरेशन होतं जमिनीमधून, तेव्हा इव्हॅपोरेशनच्या माध्यमातून जे पाणी वरती येतं आणि वेपर फॉर्ममध्ये हे पाणी वरती उडून जातं आणि त्याच्यामध्ये जे विरघळलेले क्षार्स आहेत हे वरती आपल्या जमिनीच्या ह्या वरच्या लेअरला येऊन साठून राहतात. त्याचबरोबर झाड हे कॅपिलरी फोर्स म्हणजे कॅपिलरी फॉर्ममध्ये झाडे पाणी घेत असतं आणि कॅपिलरी घेत असताना जेव्हा कॅपिलरी फोर्समार्फत जेव्हा पाणी घेतं झाड तेव्हा त्याच्यामध्ये विरघळलेले क्षारसुद्धा ओढून घेत असतं आणि फक्त आणि पाणी घेतं आणि राहिलेले ते क्षार्स आहेत ओके ते परत तुमच्या जमिनीच्या वरच्या लेअरमध्ये परत हे साठून राहतात किंवा हे जी एक व्हाईट लेअर इथं तयार होते. अशा आता तुम्ही म्हणाल की saline सॉईलच आहे, हे कसं आयडेंटिफाईड केलं तुम्ही, की ह्याच्या वरचा जो पांढरा लेअर जर तुमच्या येत असेल तरी saline सॉईलचीच हे जे कंडिशन्स आहेत किंवा हे जे सिम्पटम्स दिसत आहेत हे सेम टू सेम हे saline सॉईलचीच आहेत. किंवा सॉईल टेस्टिंग जर तुम्ही केली अशा जमिनीची तर ह्या जमिनीमध्ये तुम्हाला शेतकरी मित्रांनो ई सी म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी जी आहे ही greater than four decisiemens per metre ही चारपेक्षा जास्त दिसेल. जी आयडियल ई सी हा जमिनीचा जी चांगली समृद्ध म्हणजे माती आहे, समृद्ध माती आहे, हेल्दी माती आहे, अशा जमिनीचा ई सी हा point two to point eight असला पाहिजे, पण इथं greater than four decisiemens per metre असेल. त्याचबरोबर ह्या जमिनीचा जर पी एच काढला तर eight point five P H म्हणजे पोटेन्शियल हायड्रोजन ज्याला म्हणतो सामू जमिनीचा हा लेस दॅन साडेआठच्या असेल आणि ह्या जमिनीचा एक्सचेंजेबल सोडियम पर्सेंटेज ह्या लेस दॅन फिफ्टीन असेल, म्हणजे पंधराच्या आतल्या बाजूला असेल. ओके, अशी जर रिपोर्ट जर तुमच्या सॉईलचा येत असेल तर शंभर टक्के ही saline soil आहे हे तुम्ही गृहीत धरून पकडायचं.
शेतकरी मित्रांनो, जर एक्सचेंजेबल सोडियम पर्सेंटेज हे ग्रेटर दॅन फिफ्टीन पर्सेंटेज म्हणजे पंधराच्यापेक्षा जर वरती गेलं तर ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटीच्या परफॉर्मन्सवरती होतो. आता इन शॉर्ट्समध्ये जर कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जर तुम्हाला इथे एक्सप्लेन करायची झाली, म्हणजे ज्या माती जी क्ले सॉईल आहे, म्हणजे आता ही जी दिसते तुम्हाला ही क्ले सॉईल दिसते बारीक एकदम चिकन माती ज्याला म्हणतो, आणि जिथं निगेटिव्ह चार्ज असतात, ओके, आणि जिथं ऑर्गॅनिक कार्बन मोस्टली असतो, ओके, सेंद्रिय कार्बन, अशा ठिकाणी पॉझिटिव्ह चार्ज असणारे जे आपले एलिमेंट्स आहेत किंवा मॉलिक्युल्स आहेत, जसं की आपलं पोटॅशियम आहे, हा पॉझिटिव्ह चार्ज असतो, पॉझिटिव्ह आयन्स असतात, ओके, जसं मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, ह्यांचं डिपॉझिशन होतं, म्हणजे सॉईलच्या वरती हे डिपॉझिट होऊन जातात आणि ते प्रत्येक ॲटम त्यातला हा तुमच्या रूट्सला दिला जातो. रूट्स त्याच्याबद्दल एक हायड्रोजन आयन्स परत देत असते. म्हणजे ही जी सायकल आहे, ओके, ही सायकल पूर्णपणे डिस्टर्ब होऊन जाते. कशी होते? कारण जिथं पोटॅशियम किंवा कॅल्शियम, मॅग्नेशियम, ओके, हे आयन्स डिपॉझिट होणार असतात त्या मातीवरती, ओके, ज्याला आपण कॅटायन एक्सचेंजेबल साईट्स, म्हणजे जी जिथं जे स्थान आहे त्यांचं, त्या स्थानावरती काय होतं की ते ॲक्युपाईड होतात बाय सोडियम, म्हणजे सोडियमचं आयन्स जे आहेत ही जागा सोडियमच्या आयन्सनी व्यापली जाते, त्याचं प्रमाण वाढत जातं आणि त्यांचं प्रमाण जे आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम आहे, ह्यांची जी साईट आहे, ही जागा आहे, ती जागा तिथं व्यापल्यामुळे त्यांचं प्रमाण कमी होतं आणि सोडियम आयनचं प्रमाण हे वाढत जातं शेतकरी मित्रांनो. आणि ह्याचा परिणाम तुमच्या आपल्या उत्पादनावरती होतो, न्यूट्रिशन फ्लो जे आहे ह्याच्यावरती होतो आणि प्रॉपर न्यूट्रिशन आपल्या झाडाला भेटत नाही. अजून हे जे निगेटिव्ह परिणाम आपल्या सॉईलमध्ये सॉईलमध्ये जसे की बायोडायव्हर्सिटी असेल, म्हणजे डिकम्पोजिशन जे होते, म्हणजे कुजण्याची प्रक्रिया जी असते, म्हणजे जमिनीमध्ये आपले जे काही आपण इथं प्लांट रेसिड्यूज असतील, म्हणजे जे काही काडी कचरा पडलेला असेल, जे काही शेणखत टाकलेलं असेल, हे डिकम्पोजिशनची प्रोसेससुद्धा प्रॉपर होत नाही. त्याचबरोबर सिम्बायोटिक रिलेशनशिप म्हणजे जे सहजीवन असतं मायक्रोरायझामध्ये ते प्रॉपर होत नाही. त्याचबरोबर सॅलिनिटी म्हणजे खारपटपणा तुमच्या जमिनीचा वाढत जातो. इकोसिस्टीम जी आहे तुमच्या जमिनीची ही इकोसिस्टीम पूर्ण डिस्ट्रॅक्ट होते. मायक्रो ऑर्गॅनिझम जे आहेत, सूक्ष्म जीवाणू जे आहेत तुमच्या जमिनीमधले, ह्यांच्या ग्रोथवरती ह्यांचं मल्टिप्लिकेशन होत नाही, हे सर्वाईव्ह होऊ शकत नाहीत अशा सॉईलमध्ये आणि ह्याचा एकंदरीत परिणाम हा आपल्या उत्पादनावरती होतो, आपल्या सॉईलच्या क्वालिटीवर होतो, सॉईलची हेल्थ पूर्णपणे खराब होऊन जाते. आता शेतकरी मित्रांनो, आता मोस्ट ॲप्रोप्रिएट रिक्लेमेशन मेथड म्हणजे ही पुनर्प्राप्ती कशी झाली पाहिजे किंवा ही सॉईल आपल्याला कशी सुधारली पाहिजे किंवा ह्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस इन फ्युचरमध्ये करावे लागणार आहेत. पहिली गोष्ट आहे की आपल्याला शेणखत तर वापरायचंच आहे, नो डाऊट, ह्याच्यामध्ये तर काही विषय नाही. पण शेणखत वापरताना कसल्या पद्धतीचं, कोणत्या पद्धतीचं शेणखत वापरलं पाहिजे, कुठल्या प्रकाराचं शेणखत वापरलं पाहिजे. आपल्याकडं अजून शेणखत हे प्रॉपर डिकम्पोज, कुजलेलं, ज्याला वास येत नाही अशा प्रकारचं शेणखत वापरलं पाहिजे. किंवा अजून जे शेणखतामध्ये दोन प्रकार असतात, डिकम्पोज प्रॉपर कुजलेलं आणि डिग्रेडेशन जे कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे, अजून जे प्रॉपर कुजलेलं नाही, सडलेलं आहे, त्यामधून वास येतो, त्याच्यामधली एनर्जीही लॉस होते. आणि जिथं डिकम्पोज प्रॉपर कुजलेलं शेणखत आहे त्याच्यामध्ये एनर्जी स्टोअर राहते, तिथं कुठल्याही प्रकारचा वास येत नाही. अशा प्रकारचा शेणखताचा वापर आपल्याला ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो करावं लागेल. अशा जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो, शेतकरी हे मोस्टली ह्युमिक सोडत असतात, साधं ह्युमिक सोडत असतात, त्याचा कोणत्या प्रकारचा रिझल्ट भेटत नाही, त्याच्यामागे परफॉर्मन्स हा झिरो आहे. ओके, ह्याच्या बदलीत मी तुम्हाला एक रिकमेंड इथं करू शकतो की ॲक्टिवेटेड लिनाडाईट नावाचा जो कंटेंट आहे, असं घटक असणारं जे ह्युमिक बेस येतं, ॲक्टिवेटेड लिनाडाईट, परत एकदा रिपीट करतो आहे, असं जे घटक आहे, जसं ह्युमाकेल्प नावाने एक मार्केटमध्ये येतं. ओके, ओमनिया न्यूट्रॉलॉजीचं आहे, ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्टेड होतं, अतिशय बेस्ट काम करतो. म्हणजे त्याचे बायो ॲक्टिव्ह प्रॉपर्टीज ह्या इतर ह्युमिकच्या तुलनेमध्ये पाच पटीनं जादा आहेत. त्यामुळं काय होतं, ह्यामध्ये डिकम्पोजिशनची जी प्रोसेस आहे ती चांगल्या पद्धतीनं होते. सॅलिनिटी रेग्युलेट करण्यासाठी म्हणजे खारपड जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतं. सॉईलचा पी एच जर हाय असेल तर तो पी एच व्हॅल्यू रेग्युलेट करण्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतं. आणि त्याचं मॉलिक्युल स्ट्रक्चर हे पूर्णपणे वेगळे आहे. आणि त्यामुळे तुमचं काय होतं की रूट्स जे आहेत ते रूट्स कायम ॲक्टिवेटेड राहतात, मु मुळी ही ब्लॅकिश पडत नाही. जसं आता ह्या अशा सॉईलमध्ये मुळी ही कायम ब्लॅकिश पडलेली असतात. आता इथं बघू शकता ब्लॅक पडलेली सारखं, तिथं तुम्हाला ह्याचं जो वॅक्सिनेशन ह्या ह्युमाकेल्प जे तुम्हाला रिकमेंड करतो आहे मी किंवा जे तुम्हाला सांगतो आहे, ह्याचं जर तुम्ही प्रत्येक अठ्ठावीस ते तीस दिवसाला प्रति कमीत कमी एक पाचशे एम एल ते एक लिटर ह्याचा वापर जर तुम्ही केला तर अतिशय सुंदर रिझल्ट इथं भेटलेले शेतकऱ्यांना. ह्याचा वापर नक्की करा. तर त्याचबरोबर आता आपण दिलेली खताची फिक्सेशन होते. आजकाल आपण म्हणतो की ज्या सॉईलचा पी एच सामू हा अल्कलाईन आहे, अशामध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र आलं तर कॅल्शियम फॉस्फेट तयार होतो आणि कॅल्शियम फॉस्फेट हा झाड उपलब्ध स्वरूपात नसतो, तर अविघटनशील घटक भरतो, त्याला विघटन करावं लागेल, त्याच्यावरची व्हॅलन्सी तुम्हाला ब्रेक करावी लागेल. त्याचबरोबर ज्या जमिनीचा पी एच हा ॲसिडिक आहे तिथं फॉस्फेट हा काय करतो की ॲल्युमिनियम असेल किंवा आयर्न असेल, ॲल्युमिनियम रिॲक्शन होतो, ॲल्युमिनियम फॉस्फेट तयार होतात किंवा आयर्न्सबरोबर रिॲक्शन होऊन त्याचं आयर्न फॉस्फेट तयार होतात, ज्याला फेरस असं म्हणलं जातं. ओके, अशा ठिकाणी सुद्धा ते बॉन्ड्स ब्रेक करणे, त्याची व्हॅलन्सी तोडण्यासाठी एक इंट्रा ब्लेंड नावाचं एक औषध येतं शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त काम करतं, रिझल्ट्स अतिशय उत्तम चांगले येतात. ते जमिनीमध्ये सोडल्यामुळं काय होतं की जेवढे जेवढे बॉन्ड्स तयार झालेले, जे जेवढे जमिनीमध्ये बॉन्ड्स तयार झाले त्याचं विघटन करणे, ओके, हायड्रॉलिसिस करणे, म्हणजे दोन दोन मा दोन्ही मॉलिक्युल्स वेगळे करणे, ओके, कॅल्शियम वेगळा करणे, फॉस्फेट वेगळा करणे, तुमचा ॲल्युमिनियम वेगळा करणे, आयर्न वेगळा करणे, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं. ह्याचा वापर तुम्हाला एकरी एक लिटर तुम्ही करू शकता अधूनमधून. कमीत कमी दोन महिने कंटिन्यू फर्टिगेशन झाल्यानंतर ह्याचा एकदा वापर शेतकरी मित्रांनो नक्की करा. अजून एक आहे की अशा जमिनीमध्ये तुम्हाला एकदा काय करायचं, मॅक्झिमम पाणी, भरपूर पाणी द्यायचं आणि हे क्षार जे आहेत हे जमिनीमधून वॉशआउट झाले पाहिजेत. ओके, ह्यासाठी तुम्हाला एकदा भरपूर पाणी द्यायचं आणि हे जमिनीतले क्षार जे आहेत हे खाली खाली वॉशआउट झाले की तुमची जमीन ही मोकळी होईल थोडीफार आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजनची लेवल असेल, एअरची लेवल असेल, हवेची पातळी असेल ही वाढेल आणि रूटसुद्धा ॲक्टिव्ह राहतील. अशा पद्धतीने एकंदरीत अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला ह्यामध्ये अशा जमिनीमध्ये सध्या करावे लागतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.